मी अनेकांचा बंदोबस्त केलाय, माझ्या नादी लागू नकोस, तुझा अशी मस्ती जिरवेन. अजित पवारांचा निलेश लंकेंना थेट इशारा. महाराष्ट्रात माझ्या नादी लागणाऱ्यांचा मी बरोबर बंदोबस्त केलाय, मग तू कीच झाडकी पत्ती, असं म्हणत अजित पवारांनी नगरचे शरद पवार गटाचे आमदार निलेश लंके यांना इशारा दिलाय. माझ्या नादी लागलास तर तुझी अशी मस्ती जिरवेन की सगळीकडे तुला अजित पवारच दिसेल, असंही ते म्हणाले. अहमदनगरमध्ये भाजपचे उमेदवार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ बोलताना अजित पवारांनी निलेश लंके यांच्यावर जोरदार टीका केली. चुकीची माणसं दिले तर तिथली बाजारपेठ उद्ध्वस्त होते असं लोक म्हणतात. आम्ही तुम्हाला पाहून मतदान दिलं, नको त्या माणसाला निवडून दिलं. गेल्या आमदारकीला माझीसुद्धा चूक झाली, त्यावेळी तुमच्यातलेच अनेक जण माझ्याकडे आले होते. निलेश लंकेला उमेदवारी द्या अशी त्यांनी मागणी केली होती. अरे निलेश बेटा, तू ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचा हेडमास्तर मी आहे. तू जर माझ्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या आणि मी जर तुझ्या मागे लागलो, आमच्या ग्रामीण भागात एक शब्द आहे, मस्ती जिरवणे. तुझा अशी तुझी अशी मस्ती जिरवेन की तुला सतत ajitpawar डोळ्यासमोर दिसेल. माझ्या नादी लागू नकोस. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्यांचा पुरता बंदोबस्त मी केलाय. तू तर की झाड की पत्ती. मी जोपर्यंत शांत आहे तोवर शांत आहे. लोकसभा निवडणुकीत या निलेशचा बंदोबस्त करायचा म्हणजे करायचा. अजूनही कोणी दहशतीत असेल तर त्याला जाऊन सांगा, ajitpawar आला आहे आणि तो आपल्या पाठीशी आहे. आपल्या आमदाराने राजीनामा दिला तर कोण वाली हे समजू नका. पालकमंत्री विखे आता आपल्या सोबत आहेत. महाराष्ट्राला दाखवून द्या हा फुगा होता. इथले नगर त्या नगराध्यक्ष मला येऊन भेटले, त्यांनी सांगितलं. मी त्यांना म्हणालो इतके दिवस गप्प का होता, आधी बोलला असता तर आधीच बंदोबस्त केला असता. गडीपुरता वाया गेलाय, आता त्याला घरी पाठवल्याशिवाय पर्याय नाही. चार जूनला पेट्या उघडल्यावर हे लंकेचं पार्सल घरी पाठवण्याचं काम करा.
तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावेल आणि त्याला आपण निवडून आणला, प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला. गडी दिसायला दिसतो बारका असा काठी, परंतु लय पोचलेला आहे, लय पोचलेला आहे. त्यामध्ये मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो, सगळं काही करायचो. मला वाटायचं, मला एक दिवस घरी घेऊन गेला, किती साधं घर आहे, कसे माझे आई वडील आहे, कसा माझा प्रपंच आहे, अमुक तमुक सगळं मला त्यांनी दाखवलं. मलाही वाटलं की बाबा ठीक आहे, काम करतोय, परंतु नंतर नंतर एक एक त्याची लक्षणं ज्यावेळेस कळायला लागली की या महा त्या त्याला उमेदवारी दिल्यानंतर आमदार झाल्यानंतर इकडं लोकांना दमदाटी करायची, कार्यकर्त्यांना. आता तिथं आपले जे काही उमेदवार आहेत सुजय विखे पाटील, ते महायुतीचे उमेदवार आहेत. मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या म्हणजे मा-, आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात. त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या, यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात, त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात, अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात. अधिकाऱ्यांना वाटत असेल की बाबा सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, कुठे यांच्या नादी लागा, जर आपली बदली झाली, कुठं आपल्याला गडचिरोली दाखवलं तर आपलं सगळं नुकसान होईल, त्याच्यावर त्या बिचाऱ्यांनी सहन केलं. अरे कलेक्टर लोकांना आज देखील आम्ही मुख्य उपमुख्यमंत्री आहोत, आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट द्यायचा असतो. अहो कलेक्टर वगैरे बोलायचं असतं, इथं पट्ट्या, ए कलेक्टर इकडे ये, पोलीस अधिकाऱ्यांना मी तुमचा बाप येतोय, अशा प्रकारच्या धमक्या. अरे निलेश बेटा, तू तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित पवार. तू जर धमक्या दिल्या ना, तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागं लागलो तर तुला पुरता आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवी की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर दिसेल. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्राने करतो. अरे तू तर किस झाड की पत्ती है, काय करतोस तुला? तू फार शहाणपणा करू नको. मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, परंतु जर तू आमच्या माणसाच्या किंवा माझ्या कार्यकर्त्याच्या सर्वसामान्य माणसाच्या केसाला धक्का लावला ना, बघून घेईल तुला काय कसा कसा लागतोय ते. या पद्धतीनं मी अजिबात ते सहन करणार नाही. तुम्ही फक्त तुमचा तारतम्य ठेवा, कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका.
Bureau report, S B N Marathi, Nagar.